नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 28, 29, 30 डिसेंबर 2024 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह वादळी पावसाचा जोर असून काही भागामध्ये गारपीटचा जोर देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घेऊ आपल्याला हवामान अंदाज सविस्तरपणे. सध्या वातावरणामध्ये जबरदस्त बदल झाला असून महाराष्ट्र राज्यात बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण तर काही भागामध्ये पाऊस देखील बघायला मिळत आहे. काही भागात हलका मध्यम तर काही भागामध्ये वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह जबरदस्त पाऊस बघायला मिळत आहे. तर पुढील 3 दिवसातही महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह मध्यम हलका तर काही भागामध्ये गारपीट पावसाचा जोर पुढील 3 दिवसामध्ये अर्थात 28, 29, 30 डिसेंबर 2024 या तारखेच्या दरम्यान महाराष्ट्रामध्ये वादळी पाऊस बघायला मिळणार आहे. तर बंगालच्या उपसागरामध्ये वादळी पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय असून बंगालच्या उपसागरात निर्माण झालेली वाऱ्याची चक्राकार स्थिती ही भारताच्या पूर्व भागापासून ते महाराष्ट्रातील विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र या भागापर्यंत तीव्र सक्रिय आहे आणि या चक्राकार स्थितीचा परिणाम पुढील 3 दिवसामध्ये महाराष्ट्राच्या काही काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे तेलंगणाच्या पूर्व भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील. केरळ, कर्नाटक, गोवा इकडे हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. आंध्र प्रदेशाच्या भागात बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. भारताच्या पूर्व भागातही अंशतः ढगाळ स्थिती राहील. तर भारताच्या उत्तर भागामध्ये मात्र जोरदार पावसाचा अंदाज असून महाराष्ट्राच्याही काही काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये या पावसाचा जोर असणार आहे. तर सुरुवात करूया दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यापासून. तर सांगली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, आष्टा या भागात हलक्या पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे इसबोली, कागल, जैनवाडी, निपाणी, गारगोटी, कापसी, राधानगरी, कडेगाव, पटेगाव, आजरा, नेसरी, आडाला आणि अंबोली, चांदगड या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. कर्नाटक राज्याकडे बेळगाव, बाची, रानाकोंडे, खानापूर, नेटूरगोंजी या भागात बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज राहील.
सातारा जिल्ह्यामध्ये इस्लामपूर, रामपूर, पलूस, तासगाव आणि नरसिंहपूर, मेढा, उडाले या भागात मध्यम हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. विटा, खानापूरला हलका मध्यम राहील. कराड, कडेगावला मध्यम स्वरूपात राहील. मायानी, पुसेवली, औंध, निंदा, दहिवाडी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोयना, पटण, अरळ, अरवाडे, वसुटपोट, चाकदेव इकडे मध्यम हलक्या स्वरूपात राहील. सातारा, कोरेगाव, देवरा, अद्राकी, नांदल, फलटण, वाई, खंडाळा, पोर, शिरवळ, महाड, वर्धन, गोरेगाव, महाबळेश्वर या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. बराड, शिंगणापूर, बारामती, लुसुंबे, लाटे, फलटण मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज अकलूज, माळशिरस, बेलापूर, भालवानी हलका मध्यम राहील. मऊ बुद्रुक, दिघाची, आटपाडी, चिनकी, सांगोळे हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. सोलापूर जिल्ह्याकडे तसे बहुतांश ठिकाणी अंशतः ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज उत्तर भागामध्ये कुरुवाडी, बार्शी आणि खोंडे सेल्सिअस, करमाळा, भिगवण तसेच राशीन या भागामध्ये मध्यम स्वरूपात बघायला मिळणार आहे. बारामती, लुसुंबे जोरदार पावसाचा अंदाज राहील. मध्य महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे. मारगाव, जेजुरी, सासवड, खेटवल्ले, शिवापूर, दायरी, विहाले या भागात हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. विहाले, लवासा, जीटे, आंबे, कळवण हलक्या स्वरूपात राहील. दायरी, पुणे, लोणी, कालभोर, आळंदी, चाकण, शिंदे हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. नार्वे, बोरी, पारेगाव सुद्रुक, श्रीगोंदा जोरदार पावसाचा अंदाज राहील. कवठे, पाबल, मलठण, पारनेर, सुपे इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. टाकळी ढोकेश्वर आल्याने जोरदार पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. नारायणगाव, वाडा, मंचर, मज्जुन्नर, ओतूर हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या दक्षिण भागामध्ये राशीन, कर्जत, कुलधरण, बिटकेवाडी, मिरजगाव, करमाळा हलका मध्यम राहील. श्रीगोंदा, पारेगाव सुद्रुक जोरदार पावसाचा अंदाज राहील. राळेगाव, सुरेगाव, पारनेर, सुपे, अहिल्यानगर, टाकळी ढोकेश्वर, अळकुटी इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. आणि कुटगाव, धनगरवाडी, शिरळमाका हलका मध्यम राहील. घारगाव, मांडवे, अश्वी, लोणी, तिवळी, प्रवरा, श्रीरामपूर, तालुकाबन इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. शिर्डी, पुलतांबा, कोपरगावलाही बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे अंशतः ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज फारसा नाही. मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक इकडे अंशतः ढगाळ स्थिती राहील. इगतपुरीच्या भागामध्ये इगतपुरी, आंबेवाडी, तिरडे, डोबरे हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. नाशिक, देवळी, निफाड, लासलगाव, पाटोदा अंशतः ढगाळ स्थिती राहील. पावसाचा जोर फारसा नाही. पावसाची शक्यता आहे. कुसुमाडी, मनमाड, चांदवड, वणी, डोडांबे, ओझर, कळवण या भागात एकदम हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. मालगाव, सौदाने, मालेगाव, नामपूर, निमशोडी, ताराबादले हलक्या स्वरूपात राहील. नंदुरबार जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज चिंचवे, अंजाले, कुसुंबे, साक्री बॅड इकडे हलका मध्यम बघायला मिळणार आहे. डोमकाई, टिटाणे, देवी दुसाने, अंजाले, नंदुरबार, खरपाली, शहादा हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये पावसाचा अंदाज शहादा, अचोल, मालगाव, बुडकी, सांगवी, सुले, सेंधवा इकडे हलक्या मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. शहादा, खरपाली, नंदुरबार, सुत्राणे, अंजाले, देवी दुसाने, टिटाणे तसेच चिंचवड, साक्री बॅड या भागात हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे.
आणि तसेच चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरापुरा, जळगाव जिल्ह्यात मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. धुळे, अंजंग, कापडणे, अंजंग, अरबी बोकरूड हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. धरणगाव, एरंडोल, परोळा मध्यम स्वरूपात राहील. जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, रावेर, फाले स्टेशन तसेच चोपडा आवार इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. भडगाव, पचरा, पौर, जामनेर, भोरलाई बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागामध्ये चाळीसगाव आणि मेहुंबे, मालगाव, अरवी बकरूड हलक्या स्वरूपात राहील. तसेच मनमाड, कन्नड, हतनूर, पिशोर, फुलंब्री, विरामगाव जबरदस्त पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. अलगुपा, देवगाव, श्री छत्रपती संभाजीनगर, सांसी, पिंपरी, काचूर, पाचूर, गंगापूरला जोरदार पावसाचा अंदाज राहील. धाकेपाल, पैठण, भक्तापूर, अमरापूर, हंसापूर, भालमटाकली मध्यम जोरदार पावसाचा अंदाज श्री छत्रपती संभाजीनगरच्या या भागात बघायला मिळणार आहे. भगूर, पाथर्डी, जांभळीलाई मध्यम स्वरूपात राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेगोसोटा, तानवाडी, पहानवाडी, ईश्वरनगर हलका मध्यम राहील. काचूर पाचूरला मध्यम स्वरूपात राहील. जालना, देऊळगाव राजा, दाभोळी, हंसाबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन मध्यम जोरदार पावसाचा अंदाज जालना जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूर, भालमटाकली मध्यम स्वरूपात राहील. बीड, यलम, चौसाळा हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तसे बहुतांश ठिकाणी अंशतः ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज फारसा नाही. लातूर, नांदेड भागाला हिंगोली, परभणी, वाशिम इकडे अंशतः ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज फारसा नाही. तर विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज जैतपूर, रिसोड, बहापूर, बीबी लोणार हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. मेहकर, डोंगवलाई हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. खुदनापूर, घाटबोरी, अहमदपूरलाही जोरदार स्वरूपात राहील. चिखली, खेलवडलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. गिरडा, बुलढाणा, मोताळा, पिंपरी, गव्हाली, मलकापूर, दिघी, नांदुर्णा, आडोद बुद्रुक, दासराखेड जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्याकडे अकोट, हिरवाखेड, अलेवाडी, जळगाव जमत, पलसी, मासराखेड, अंदुर्णा, पाथुडा, खामगाव, शेवगाव जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. अकोला, बोरगाव मंजू, गोरेगाव, आळंदा, खामगाव, शेवगाव जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे वाशिम जिल्ह्यामध्ये वाशिम, रिथाड, मंगरुळपीर, कडचणा, खेरडा, परतूर, महसूल हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. अमरावती जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज खेरडा, मूर्तिजापूर, दर्यापूर हलका मध्यम राहील. अंजनगाव, सोजी, अचलपूर, चिखलदरा, हरिसाल, धारणी या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. चांदूर बाजार, ब्राह्मणथडी, मोर्शी, दुर्गवाडा, काठी, जळखेडा इकडे हलका मध्यम राहील. नरखेड, पांडोणा जोरदार पावसाचा अंदाज आहे. कर्जना, कुडाली, काटोल, धोतीवाडा, अरवी, वडोना, लाडगड, वर्धा जिल्ह्याचा काहीसा परिसर या भागात हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. चांदूर, धामणगाव रेल्वे, नांदगाव, खंडेश्वर, फुलेगाव, पुलगाव, बाबुलगाव हलका पाऊस बघायला मिळणार आहे. यवतमाळ जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज राहील. पांढरकवडा, पेंढारी, पट्टणबोरी, धनोरा, निमगोडा, अलिदाबाद हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी अंशतः ढगाळ स्थिती राहील. मूल, सावली, चामोर्शीलाई हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. कापसी, गडचिरोली जिल्ह्याचा बहुतांश परिसर, गोंदिया, भंडारा या अंशतः ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज फारसा नाही. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहील असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा.
व्हिडिओला लाईक करा आणि बेल बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.